भारताच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचं हे पाऊल. तर शुभांशु शुक्ला यांनी अंतराळामध्ये मेथी बीनचे प्रयोग करण्यासह हाडांचं आरोग्य तसंच मायक्रो अल्गी आणि इतर प्रयोग केलेले आहेत. तसंच कॅन्सरशी संबंधित सुद्धा अनेक महत्त्वाच्या संशोधन या अंतराळ मोहिमेअंतर्गत या अंतराळाच्या प्रवासामध्ये सतरा दिवसांच्या करण्यात आलेला आहे आणि इतरही अत्यंत महत्त्वाचे प्रयोग आहेत. तर शुभांशु शुक्ला यांच्या या मोहिमेमुळे भारताच्या मानव अंतराळ यान कार्यक्रमाला नवचैतन्य मिळालेलं आहे असंच म्हणावं लागेल. तर स्पेस एक्सचं यान कॅलिफोर्नियाच्या तटावर उतरलेलं आहे. शुभांशु शुक्ला यांच्या चा यांच्यासह चार अंतराळवीर हे पंचवीस जा जूनपासून या अंतराळ मोहिमेवर होते. तर एक्केचाळीस वर्षांनंतर शुभांशु शुक्ला यांच्या रूपात एक कर्तृत्ववान अंतराळवीर आपल्याला लाभलाय असं म्हणता येईल. ग्रुप कॅप्टन शुभांशु शुक्ला यांनी अंतराळ मोहिमे संदर्भात या मोहिमेदरम्यान केलेलं काम हे तितकंच सराहनीय आहे, तितकंच स्तुत्य आहे. तर या अंतराळ स्थानकावर पाय ठेवला आणि भारताचा तिरंगा फडकवला शुभांशु शुक्ला यांनी. आणि आता शुभांशु शुक्ला यांचे परतीचे वेध खरं तर जेव्हापासून लागले होते तेव्हापासून उत्सुकता सगळ्यांची, सगळ्या भारतीयांची उत्सुकता वाढली होती आणि आता तो क्षण येऊन ठेपलेला आहे. नवे नवे तो क्षण आता आलेला आहे. थोड्याच वेळात शुभांशु शुक्ला येतील. तर शास्त्रज्ञ प्रदीप नाईक आमच्यासोबत जोडले गेलेले आहेत. प्रदीप सर, आपलं स्वागत जय महाराष्ट्र वृत्तवाहिनीवर. सर, सगळ्यात आधी एक संशोधक म्हणून, एक शास्त्रज्ञ म्हणून या मोहिमेप्रती आणि शुभांशु शुक्ला यांच्याविषयी आपल्या भावना काय आहेत ते मला जाणून घ्यायचं आहे.
एकतर शुभांशु शुक्ला अवकाशामध्ये गेलेला दुसरा भारतीय आहे अंतराळवीर. पहिले राकेश शर्मा होते आणि त्यांनी जेव्हा अंतराळात झेप घेतली ती रशियाच्या यानाच्या सहाय्याने आणि ते केवळ अवकाशात गेले होते. शुक्लाचं महत्व असं आहे की ते अंतराळात जाऊन आंतरराष्ट्रीय अवकाश स्थानकामध्ये तीन आठवडे होते. तर त्या त्या ही म्हणजे आपल्या आपला स्वतःचा जो गगनयान हा मोहीम आहे त्या मोहिमेसाठी ही मोहीम अत्यंत महत्वाची होती. आता जो अनुभव मिळालेला आहे शुभांशु शुक्लांना तो आपल्या सर्व भविष्यातल्या सगळ्या जे अंतराळवीर आहेत तर त्या सगळ्यांना आहे आणि त्यांनी तिकडे अवकाशात जाऊन बर-, बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारचं संशोधन पण केलेलं आहे. तर ते केवळ भारतीयांसाठी नाही तर अखिल मानवजातीसाठी उपयुक्त असं संशोधन आहे. तर असे संशोधन अंतराळवीर सतत करत असतात सातत्य तर सगळ्या भारतीयांची मान अगदी अशी ताठ झालेली आहे अभिमानाने आणि आता ते सुखरूपपणे परत येतील काहीच वेळात. तर मग मला स्वतःला अत्यंत आनंद होत आहे. मी स्वतः खगोलशास्त्रामध्ये खगोलशास्त्राचा अभ्यासक असल्यामुळे त्याच्यात जास्तच आहे आणि मी आपल्या भविष्यातल्या गगनयान उपक्रमाला, या मोहिमेला आपल्या भारताचे आपण स्वतः आपल्या यानाच्या सहाय्याने जेव्हा अवकाशात अंतराळवीर पाठवू, ही अत्यंत महत्वाची अशी जी घटना असेल संपूर्ण भारताच्या इतिहासामध्ये. केवळ यान आपण पाठवण्यामध्ये अजूनपर्यंत इस्रो प्रचंड यशस्वी झाली, पण मानव अंतराळात पाठवण्यासाठी जर यशस्वी झालो तर मग संपूर्ण जगातली ही तशीच आपला चौथा पाचवा देश असेल.
अगदी अगदी
तर ही अत्यंत अभिमानाची गोष्ट आहे.
नक्कीच. प्रदीप सर, तुम्ही बोलताय, तुमच्या विश्लेषणातला एक वाक्य मला महत्त्वाचं वाटतंय की भारताची जी मानवासहित अंतराळ मोहीम, भारत अंतराळात यान पाठवण्याचं जे भारताचं स्वप्न आहे त्याला या शुभांशु शुक्ला यांच्या संशोधनामुळे आणि या मोहिमेमुळे हातभार लागेल. त्यांचा जो अनुभव आहे तो पुढच्या आपल्या भारताच्या आगामी मोहिमांच्या कामी येईल. मात्र कशा प्रकारे हे शक्य होणार आहे?
सर्वप्रथम आपण गगनयान मोहिमेसाठी एक प्रक्षेपक म्हणजे त्याला रॉकेट असं म्हणतात आपण करतो आहोत, त्याच्या चाचण्या चालू आहेत. त्या चाचण्या झाल्यानंतर मग आपण ज्या यानातून अवकाशाभोवती आपण भारतीय अंतराळवीर पाठवू तर तो काही दिवस अवकाशाभोवती म्हणजे ज्याप्रमाणे राकेश शर्माची मोहीम होती ना त्याचप्रमाणे आपली पण मोहीम असणार आहे. आणि मग त्या मोहिमेत मग काही दिवसांनी मग त्यांना सुखरूपपणे पृथ्वीवर आणणं ही अत्यंत महत्वाची गोष्ट आहे. अंतराळात मानव पाठवण्यापेक्षा त्यांना सुखरूपपणे परत आणणं हे अत्यंत महत्वाचं आहे. त्यामुळे त्याच्या आधी भरपूर चाचण्या होतील, ऑलरेडी चाचण्या सुरू झाल्या, काही प्रमाणात आपण यशस्वी पण झालो आहोत. यान पृथ्वीवर सुखरूपपणे समुद्रामध्ये उतरलं तर तशा प्रकारची एक चाचणी आपली झाली, अशा आणखीन चाचण्या झाल्यानंतर आपण आपला अंतराळवीर अवकाशात पाठवू.
अगदी.
आणि त्याच्याही पुढचा जो आपला भारतीय अवकाश संस्थेचा जो उपक्रम आहे ते म्हणजे भारताचं स्वतःचं अंतराळ स्थानक, जसं ते आंतरराष्ट्रीय अवकाश स्थानक आहे इंटरनॅशनल स्पेस स्टेशन, तसं इंडियन स्पेस स्टेशन आपण बांधणार आहोत भविष्यामध्ये.
अगदी अगदी
त्यामुळे त्या दृष्टीने या सगळ्या मोहीम ही खूप महत्वाचं ठरणार आहे.
नक्की. प्रदीप सर, आणखी एक उत्सुकतेपोटी विचारते, हा जो या सतरा दिवसांच्या अंतराळ मोहिमेअंतर्गत या वास्तव्यामध्ये जे साठहून अधिक प्रयोग करण्यात आलेले आहेत, भारताने सुचवलेले सात प्रयोग जे होते ते या मोहिमेत समाविष्ट करण्यात आले होते, तर याविषयी आम्हाला काही सांगाल का थोडंसं?
एकतर आपण वेगवेगळ्या वनस्पती म्हणजे अवकाशामध्ये कशा वाढतात त्यांचं निरीक्षण करणं आणि त्याच्यासाठी, कारण झिरो ग्रॅव्हिटी किंवा मायक्रो ग्रॅव्हिटी असं म्हणतात त्याला, तर शून्य गुरुत्वाकर्षणामध्ये वेगवेगळे वेगवेगळ्या वस्तूंचं म्हणजे त्याला इव्हन संमिश्र धातू बनवणं, अलॉयज बनवणं किंवा वेगवेगळ्या औषधांच्या प्रक्रिया अवकाशामध्ये करणं, कारण मायक्रोग्रॅव्हिटीमध्ये ही जे वेगवेगळे जे अणू आहेत किंवा वेगळ्या प्रकारे बाइंड होतात एकमेकांना, तर त्यामुळे अशा प्रकारचे जे पृथ्वीवर बनवणं शक्य नसलेले धातू किंवा शक्य नसलेली औषधं अवकाशामध्ये बनवू शकतात.
हं. हं, हं.
शिवाय अंतराळात जर आपल्याला अनेक दिवस जर राहायचं असेल, जर तिकडे जर आपण काही वनस्पतीच्या द्वारे अन्न उगवू शकलो तर मग ते जास्त होईल.
हं, हं.
इकडनं असं पॅक पॅकेज्ड फूड घेऊन जाण्यापेक्षा जर अंतराळामध्ये आपल्याला जर काही अन्न बनवता आलं तर त्या दृष्टीने पण त्यांनी काही प्रयोग केले होते.
हं, हं.
हे सध्या अखिल भारत मानवजातीसाठी अत्यंत उपयुक्त आहेत. भारताच्या भविष्यातल्या मोहिमांसाठी तर नक्कीच उपयोग उपयुक्त असतील.
नक्कीच. प्रदीप सर, यातलाच प्रयोगांमधला आणखी एक विषय म्हणजे कॅन्सर संदर्भातला. सध्या कर्करोग ही अत्यंत गंभीर स्वरूप धारण करते. भारतातच नाही तर पूर्ण जगभरात कर्करोग असा वेगाने पसरत चाललेला आहे आणि त्या दृष्टीने या अंतराळ मोहिमेअंतर्गत सुद्धा संशोधन करण्यात आलेलं आहे. तर याविषयी थोडंसं विश्लेषण.
त्यांच्या वेगवेगळी जी काय म्हणतात त्याला रेडिएशन थेरपी असते किंवा अंतराळामध्ये जे वेगवेगळे जे किरण असतात ते जेव्हा म्हणजे ह्या आपले जे अंतराळवीर आहेत त्यांच्या शरीरामध्ये शिरू शकतात मधून, त्याच्यामुळे त्यांना कॅन्सर होऊ शकतो.
हं, हं.
अशा प्रकारच्या ज्या किरणांचा जर मारा झाला तर त्याचा काय परिणाम होतो हे याचं संशोधन, आणि त्याशिवाय रेडिएशन थेरपीसाठी किंवा आणखीन वेगळ्या प्रकारचे जे रेणू आहेत जे कॅन्सरग्रस्त पेशींना नष्ट करू शकतात अशा प्रकारचं संशोधन त्यांनी केलं तर ते ते पण अत्यंत महत्वाचं आहे.
नक्की नक्कीच. आणखी एक सर, एक विषय यातला मला असा महत्त्वाचा वाटतो की अंतराळ मोहिमेदरम्यान अंतराळवीरांच्या मानसिक परिस्थितीवर या अंतराळातील वास्तव्यादरम्यान काय परिणाम होऊ शकतो हे सुद्धा हा सुद्धा एक महत्त्वाचा विषय होता या सगळ्यात संशोधनाचा. तर त्याविषयी सुद्धा थोडंसं सांगाल.
हो, कसं असतं ना की अंतराळात म्हणजे आपण जेव्हा मनुष्य तो आता आता त्यांचे सहकारी तीन जे त्या मोहिमेतले ॲक्झिओ मोहिमेतले होते तीन सहकारी, शिवाय अंतराळवीर जे स्थानकामधले आहेत असे पाच सहा जणांचा समूह होता.
हं.
पण केवळ पाच सहा जणांच्या समूहामध्ये पृथ्वीपासून साधारणपणे पाचशे सहाशे किलोमीटर अंतरावर जेव्हा हे अवकाश स्थानक घिरट्या घालत असतं तर त्याचा एक वेगळ्या प्रकारचा ताण आपल्यावर येत असतो.
हं, हं.
पुढे काय होईल, एखादी छोटीशी उल्का येऊन आदळली तर अवकाश स्थानक नष्ट होईल किंवा त्याच्यामध्ये आणखीन वेगवेगळ्या प्रकारची कुठली संकल्प, एखादं उपकरण फेल झालं, मग ह्या ज्या म्हणजे ज्या आपल्या कल्पना करू शकणार नाही अशा ज्या घटना होऊ शकतील त्याचा एक मानसिक ताण तयार होऊ शकतो.
हं, हं.
शिवाय शून्य ग्रॅव्हिटीमध्ये जेव्हा गुरुत्वाकर्षण शून्य असतं त्यावेळेस शरीरावर देखील त्याचा परिणाम होत असतो, तुमच्या डोळ्यांवर परिणाम असतो, जी किरण असतात त्याच्या त्यांचा तुमच्या शरीरावर परिणाम होत असतो.
हं.
तर ह्या सगळ्याचा जो अभ्यास करणं, कारण आपल्याला समजा चंद्रावर मोहीम पाठवायची आहे किंवा मंगळावर जर मोहीम पाठवायची असेल, मानवी मोहीम, तर त्यासाठी आपल्याला बराच काळ अवकाशामध्ये राहावं लागतं.
हं, हं. हं.
आता मंगळावर जर जायचं असेल तर दोन तीन वर्ष सातत्याने अवकाशामध्ये राहिलं तर त्याचा शरीरावर काय परिणाम होतो हे आपल्याला आत्ता या काळामध्ये अभ्यास केल्यानंतर आपल्याला ती मोहीम शक्य होणार आहे मानवी.
हं. हं.
त्यामुळे ह्या सर्व गोष्टींचा सखोलपणे अभ्यास करणं हे खूप महत्वाचं आहे.
हं, हं.
हाडं ठिसूळ होतात किंवा तुमची लांबी गुरुत्वाकर्षण शून्य असल्यामुळे तुमच्या हालचालीवर मर्यादा येतात, तर त्याच्यासाठी त्यांना सातत्याने व्यायाम करावा लागतो, नाही तर म्हणजे स्नायू तुमचे काम करेनासे होतात.
हं.
तर ह्या सगळ्या कारण आपण पृथ्वीवर असतो त्यावेळेस गुरुत्वाकर्षणामुळे आपले स्नायू ज्या प्रकारे काम करतात ते अवकाशामध्ये तसे करत नाही.
हं, हं. हं, हं.
तर ह्या सगळ्यांचा अभ्यास खूप महत्वाचा ठरतो, कारण प्रदीर्घ अशी मोहीम जर असेल तर त्याच्यासाठी ह्या गोष्टी कशा आपल्याला टाळता येतील, त्या प्रकार त्याच्या त्याच्यासाठी काय उपाययोजना कराव्या करता येऊ शकतील, या सगळ्याचा अभ्यास आपण या मोहिमांद्वारे करत असतो.
हं, हं. हं, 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 हं. नक्कीच. प्रदीप सर, आणखी एक महत्त्वाचं जो म्हणजे या अंतराळ मोहिमेदरम्यान जे महत्त्वाचे प्रयोग करण्यात आलेले आहेत आणि या प्रयोगातून गोळा झालेला जो डाटा आहे, खरं तर भारत आता परत आल्यानंतर पृथ्वीवर हा डाटा ट्रान्सफॉर्मेशन करून घेणं, हा डाटा गोळा करून घेणं, परत त्याचं डिकोडिंग करणं हे सुद्धा महत्त्वाचं असतं. तर हे काम कशा प्रकारे केलं जातं, सर्वसामान्यांसाठी माहिती या संदर्भातली.
आता हा म्हणजे कसं असतं ना, आता हे जे अंतराळवीर आहेत, आता शुभांशु शुक्ला हा व्यावसायिक पायलट आहे, मग त्या पण त्यांनी ज्या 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 प्रकारचे संशोधन केलेलं आहे त्यांनी त्यांच्या सहकार्यांनी किंवा इतर अंतराळवीर जे संशोधन करत असतात तो डेटा पृथ्वीवर आल्यानंतर त्याचं संकलन करण्याचं काम हे शास्त्रज्ञांचं असतं.
हं. हं.
मग वेगवेगळ्या प्रकारच्या वेगवेगळ्या क्षेत्रातले शास्त्रज्ञ हा सगळा डेटा संकलित करतात आणि मग त्याचा योग्य तो अभ्यास करून त्याच्यातनं निष्कर्ष काढणं हे महत्वाचं काम आहे. म्हणजे तिकडनं ह्या सगळ्या पण निर्माण करत असतो, तो डेटा निर्माण करून त्याचं संकलन करण्याचं देखील अतिशय महत्वाचं काम ते पृथ्वीवरचे शास्त्रज्ञ करत असतात.
हं.
तर हे आपल्याकडे इस्रोमध्ये किंवा इतर ज्या इस्रोशी संलग्न अशा संस्था आहेत त्या संस्थांमधील शास्त्रज्ञ आहेत, तज्ज्ञ आहेत, तर हे सगळे हा डेटा संकलित करतील आणि मग त्याचा अनालिसिस करून मग त्याच्यावरून काही योग्य तो निष्कर्ष काढेल काढतील की जो आपल्यासाठी इतर मानवजातीसाठी खूप महत्वाचा असेल.
हं. नक्कीच. प्रदीप सर, आता खरं तर हे अंतराळयान कॅप्सूल आलेलं आहे आणि काही अवघ्या काही क्षणातच हा दरवाजा सुद्धा खरं तर या स्पेस स्टेशनमधला आणि या कॅप्सूलचा उघडलेला आहे. तर कशा प्रकारे खरं तर ही प्रोसेस एका अंतराळवीराची लँड झाल्यानंतर स्पेस स्टेशनवर ते स्पेसशिप कशा प्रकारे ही बाहेर येण्याची प्रोसेस असते, कारण ती सुद्धा अतिशय अतिशय नियंत्रित हालचालींमध्ये करावी लागते.
हो. हो हो, कारण ते आता हे जेव्हा अंतराळवीर ते आता जेव्हा समुद्रामध्ये ते यान आहे ते आता उतरतं पॅराशूटद्वारे, ते अलगदपणे असं उतरेल, मग समुद्रातनं मग लगेच आपले हेलिकॉप्टर किंवा बाकीच्या ज्या बोटी आहेत त्या जवळ जाऊन त्यांना तो दरवाजा उघडून त्या अंतराळवीरांना एक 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 करून बाहेर घेतील आणि मग त्यांना एका सुरक्षित स्थळी नेलं जाईल.
हं. हं. हं.
त्याची प्रोसेस आहे की अंतराळवीर जेव्हा अवकाशातून येतात त्यावेळेस त्यांना पृथ्वीवर पहिली सर्वात प्रथम सुरक्षित ठिकाणी नेलं नेलं जातं, त्यांना काही दिवस तिकडे क्वारंटाईन केलं जातं आणि त्याच्यानंतर मग त्यांना बाहेर आणलं जातं.
हं. हं.
तर तेवढ्या दिवसात त्यांना पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षणाची देखील सवय होते, कारण इतके दिवस अवकाशात राहिल्यानंतर गुरुत्वाकर्षण कितीही त्यांनी जरी व्यायाम केला किंवा ज्यासाठी परिणाम
हं. हं. हं.
करत असेल तरी सुद्धा पृथ्वीवर आल्यावर त्याचा प्रचंड परिणाम होतो. तुमच्या हालचाली खूप म्हणजे सहन म्हणजे खूप एनर्जी, खूप ऊर्जा घालवावी लागतात, त्याची सवय होण्यासाठी मग पुढे पुढचे काही दिवस वापरले जातील.
अगदी. हं.
आणि शिवाय कुठला संसर्ग त्यांना होणार नाही याची देखील काळजी घेतली जाते, कारण तिकडे आधी कुठल्याही प्रकारचे जंतू संसर्ग नसतो, तर तो पृथ्वीवर आल्यावर वातावरणामध्ये अनेक जंतू असतात, तर त्याचा त्यांना संसर्ग होणार नाही ताबडतोब, याची पण काळजी घेतली जाते. हे सगळं त्या पुढच्या काही दिवसात ती प्रोसेस होईल आणि मग त्यांना सुरक्षितपणे बाहेर काढलं जाईल.
नक्कीच. प्रदीप सर, आता तुम्ही म्हणता त्याप्रमाणे बाहेर काढल्यानंतर या स्पेसशिपमधनं आधी या सगळ्या अंतराळवीरांना सुरक्षित ठिकाणी नेलं जातं, त्यांना क्वारंटाईन केलं जातं. तर त्यांच्या या क्वारंटाईन पिरियडमध्ये कशा प्रकारे काळजी घेतली जाते? कारण साहजिकच आहे तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे अतिशय मोठा आणि गंभीर परिणाम खरं तर या शरीरावर होत असतो आणि त्यामुळे पुन्हा आसपासच्या पृथ्वीवरच्या वातावरणाशी मिळतं जुळून करून घे मिळतं जुळतं करून घेण्यासाठी कमालीचा वेळ लागत असेल आणि तितकेच एफर्ट्स सुद्धा लागत असतील.
तर त्यांचे ते दैनंदिन आता त्यांचे दैनंदिन जे उपक्रम आहेत ते चालूच राहतात.
हं, हं.
फार विशेष नाही. आता मध्ये क्वारंटाईनच्या प्रोसेसमध्ये त्यांच्या जे वैद्यकीय चाचण्या होतात, त्यांचे बाकीचे जे त्यांचं मानसिक संतुलन देखील योग्य आहे की नाही याची सुद्धा चाचणी केली जाते.
हं, हं.
सायक इव्हॅल्युएशन असं म्हणतात, सायकोलॉजिकल इव्हॅल्युएशन.
हं.
तर ते मानसिक परिस्थिती कशी आहे, या सगळ्या चाचण्या होतात या म्हणजे पुढच्या काही दिवसामध्ये.
हं, हं.
आणि मग मग त्यांना म्हणजे ओके, ऑफकोर्स सगळं ओके असणार, सगळं व्यवस्थित असतं, तरी सुद्धा ही एक प्रकारची प्रोसेस आहे, त्या प्रोसेसमधून सगळ्यांनाच जावं लागतं. तर ती ती प्रोसेस व्हायला अजून आता काही दोन दिवसां दोन तीन दिवसांचा कालावधी असेल आणि मग त्यानंतर त्यांना बाहेर आणल्यानंतर मग सगळ्यांशी त्यांना त्यांचा संपर्क होईल, मग ते वेगवेगळ्या ठिकाणी जातील. मुख्य म्हणजे त्यांचं डीब्रीफिंग म्हणतात, म्हणजे त्यांना तिकडे जो अनुभव आलेला आहे तर तो अनुभव इकडे ह्या पृथ्वीवर आपले जे इस्रोचे जे शास्त्रज्ञ किंवा त्यांची टीम आहे तर त्यांना ते डीप करतील सगळं, की तिथल्या तिथला त्यांचा सगळा अनुभव, तिकडे आलेले त्यांचे जे निरीक्षण आहेत, तर ह्या सगळ्या या कालावधीमध्ये केलं क्वारंटाईनच्याच काळामध्ये.
हं. हं. हं, हं.
नक्कीच, धन्यवाद प्रदीप सर या तुमच्या विश्लेषणाबद्दल. अत्यंत सुंदर विश्लेषण, आभारी आहे.